काय आता उमेदवाराला कळालंय की त्यांचं डिपॉझिट जप्त होण्यावर आलेलं आहे.
त्यांना म्हणलं संपलं आता इलेक्शन, संपलं, राजकारण संपलं, आपलं आपलं गावगाडा गावगाड्याच्या पद्धतीने चालला पाहिजे.
संपलं, संपलं, संपलं.
परत चाललं पाहिजे. इलेक्शन मध्ये कोणाच्या मना दुखावले असतील एकामेकाचं सोडून द्यायचा विषय आता.
सुरू हं. शिर्डी विधानसभेमध्ये परराज्यातील विद्यार्थी विद्यार्थ्यांकडून मतदान या आशयाची बातमी अ, प्रसिद्ध अ, झालेली आहे. याबाबत अधिक चौकशी केली असता सदरच्या विद्यार्थ्यांचा अ, सर्वसाधारण रहिवास हा अ, त्या ठिकाणचा आहे आणि ते रीतसर मतदार आहेत. त्यामुळे अ, ह्या बातमीमध्ये तथ्य.
काही जो आरोप केला गेला विरोधकांनी की बहुत डुप्लिकेट मतदान झालं, त्या संदर्भात आपली काय
काय आता उमेदवाराला कळालंय की त्यांचं डिपॉझिट जप्त होण्यावर आलेलं आहे, त्यामुळे दुर्दैवाने ते असे आरोप करतायत. निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक अधिकारी आहेत, निवडणूक अधिकारी त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे, मीडियाच्या समोरही दिलेलं आहे, त्यामुळे मला त्याच्यावर काही टीका टिप्पणी करायचं काही गरज वाटत नाही. एकदम क्लिअर कट आहे. मतदार यादीमध्ये नाव असल्यावर माणूस मतदान करायला येणारच.
बरं.
त्यांना काय आक्षेप असेल निवडणूक अधिकारी त्यांनी मांडावं. मूळच कुठल्याही उमेदवाराला कोणत्याही माणसाला थांबून कोण कुठला आहे काय आहे विचारायचा अधिकारच नाही.
अच्छा,
ते काम निवडणूक अधिकारी आहे. त्यांना काय आक्षेप असेल त्यांनी निवडणूक अधिकाऱ्याकडे नोंदवावं, निवडणूक अधिकारी योग्य ती कारवाई करेल. मला असं वाटतं की निवडणूक अधिकारी जे आपले इथं शिर्डी विधानसभेत आहेत त्यांनी एका मीडिया चॅनलद्वारे ऑलरेडी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि त्यांची हरकत फेटाळलेली आहे, त्यामुळे त्यावर काय भाष्य करण्यासारखं राहिलेलं नाही.
धन्यवाद. सकाळी जो तुम्ही आरोप केलेला आहे किंवा हे डुप्लिकेट मतदान झालेले आहे, त्या संदर्भात सुजयदादा म्हणतात की ते बिनबोडाचे आरोप आहेत, तो झालेला आरोप हा खोटा आहे, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया?
असं आहे, जनता खूप सुज्ञ आहे. आपण लोणी बुद्रुकमधलं सगळं वातावरण जर पाहिलं असेल आणि ज्या मुलींकडे विचारणा केली गेली उमेदवाराकडून, प्रभाताई घोगरेंकडून विचारणा केली गेली की तुमचं गाव कुठलं, त्यांना त्यांचं गाव सांगता येत नव्हतं. त्याचबरोबर तुम्ही राहायला कुठं, तर कोणी धुळा वगैरे असे जळगाव तिकडची गावं सांगितली आणि तुम्ही काय करता इथं, तर आम्ही पी एम टीला आहे म्हणून सांगितलं. याच्यातून आपल्या एक गोष्ट तर नक्की लक्षात येईल की ते इथले कायमस्वरूपीचे रहिवासी नाहीत. त्याचबरोबर ते इथं विद्यार्थी आहेत, त्यांचे या गा लोणी बुद्रुकशी कुठलाही संबंध नाही, फक्त विद्यार्थी दोन तीन वर्षासाठी शिक्षणासाठी आलेले आहेत. असे महाराष्ट्रभरचे विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षणासाठी जातात, परंतु ज्यावेळेस मतदान करायचं असतं ते त्यांच्या स्थानिक जे त्यांचं गाव आहे त्या ठिकाणी जाऊन मतदान करतात. परंतु गेल्या दोन तीन महिन्यापासून जसं विखेंचा दक्षिणेत पराभव झाला लोकसभेचा, तेव्हापासून ते सावध झाले की त्यांना त्यावेळी कळलं होतं की राहता तालुक्यात सुद्धा आता पराभव आपला अटळ आहे, चाहूल त्यांना लागलेली होती आणि त्या दृष्टीने त्यांनी तयारी केली. आणि डुप्लिकेट म्हणण्यापेक्षा बोगस मतदार इथं कसे वाढवतील, प्रशासन ते सत्तेमध्ये आहेत, महसूल मंत्री होते, सरकार त्यांचं होतं आणि त्या त्या माध्यमातून त्यांनी जे कॉलेजचे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांचा वापर बोगस मतदार नोंदणी करून या ठिकाणी केलेला दिसून येतोय. आज त्यांच्याकडे कार्ड वगैरे आहेत म्हणतात, इलेक्शन कमिशनने त्या अधिकाऱ्याने, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने सांगितलं की नाही नाही त्यांचं नाव मतदार यादीत आहे, त्यांच्याकडे I card आहे इथलं. पण आता लोक एवढे वेडे राहिलेले नाहीत, त्यांचे पूर्ण कुटुंब त्या पोरांचं तुम्ही मुलंही बघितले असेल, अठरा वीस बावीस वर्षाची ते मुलं मुली आहेत, त्यांना गावाचं नाव जर त्या कुठं राहतोय आपण हे सांगता येत नाही. तर यातून लक्षात येतं की हे सगळे फक्त निवडणुकीपुरते या ठिकाणी मतदार केलेले आहेत आणि ते फक्त शिक्षणासाठी इथं आलेले आहेत. हे बोगसच आपण म्हणणार त्याला. आज जरी त्यांनी कागदोपत्री ते काय म्हणतो आपण कायदेशीर दाखवायचा प्रयत्न केला, आता प्रशासन हातात असल्यानंतर विखे पाटलांची खासियत आहे तर पाहिजे तसं प्रशासन ते बेकायदेशीर कामासाठी त्याचा वापर करून घेतात. आणि निवडणूक आयोगावर किती भरोसा ठेवायचा, आता आपण भारतभर आपण त्याचे आपल्याला अनुभव येत आहेत का किती सरेंडर झालेलं आहे निवडणूक आयोग. त्यामुळं फक्त आमचा उद्देश हा आहे की जनतेच्या लक्षात यावं की राहता शिर्डी मतदारसंघामध्ये आजची परिस्थिती काय आणि हे सगळं करण्याची यांना का गरज पडली हे आपल्या लक्षात येईल. म्हणून आम्ही सांगतो की हे बोगस आहे, बोगस मतदान वाढवलेलं आहे त्यांनी, सात आठ दहा हजार काय कोण पंधरा हजार म्हणतंय, ठीक आहे. परंतु आमच्या पाठीशी राहता तालुक्याची शिर्डी मतदारसंघातील जनता इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की यांनी पंधरा वीस हजार बोगस मतदान जरी वाढवलं तरी आम्हाला खात्री आहे की आम्ही निश्चित प्रभाताई घोगरे या ठिकाणी विजयी होतील. कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. ते आमच्याकडे प्रचाराचे साधनं कमी, आमच्या कुटुंबामध्ये घोगरे कुटुंबामध्ये किंवा आमच्याकडे कामगार ज्याला म्हणतो आपण कार्यकर्त्यांची फळी असं काही नसताना गेल्या पंधरा वीस दिवसात महिनाभरामध्ये पाहिलं असेल की विरोधी पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्त्यांची दमछाक झाली. गल्ली बोळामध्ये त्यांना जाऊन ग्रामपंचायत सारखा प्रचार करावा लागला, घर घर दारदार उंबरा टिपावा लागला. तर याच्यातून आपल्याला कळतं की वाळू कोणाच्या पायाच्या खालची सरकली होती, हे सगळं का करावं लागलं. वेगवेगळ्या भाषणातून मी सांगितलं की किती करोडो रुपयाची उधळपट्टी या ठिकाणी झाली, कसला कसला वापर केला गेला, हे सगळी जनता पाहते. त्याच्यावरून कळतंय की कोण धोक्यात होतं, कोण कोणाची परिस्थिती काय. म्हणून आम्ही सांगितलं की हे बोगस मतदान आहे, हे विद्यार्थी इथं शिक्षणासाठी आहेत आणि त्यांचा गैरवापर करण्याचं काम शिक्षण संस्थेमध्ये त्यांच्या चालू आहे.
धन्यवाद.
विरोधकांचं डिपॉझिट जप्त होणार आहे अशी त्यांची देखील प्रतिक्रिया, काय याबाबत तुम्ही?
आता ह्या ह्या वक्तव्यावरती काय प्रतिक्रिया द्यावी? अं, आता मला तर शंका आहे, कारण मी जेवढ्या जेवढ्या लोकांना भेटतो किंवा लोक होऊन येऊन भेटतात तर सगळे सांगतात की आम्ही पंजाच पंजाच चालवला. तर मला अशी शंका यायला लागली, हा एक इतिहास घडतो की काय, डिपॉझिट कोणाचं जाईल याची काळजी मला वाटतं त्यांनी केलेली योग्य राहील. डिपॉझिट जाण्यासारखी जर परिस्थिती असते तर गेल्या पंधरा दिवसातलं मी सांगितलं की जे काय प्रयोग केले गेले, म्हणजे पैशाचा जो धुराडा केला गेला, जेवण आमिष, फार मला तर माहिती मिळाली की सोन्याच्या नथी सुद्धा काही ठिकाणी वाटण्यात आल्या. आणि त्या लोकांनी म्हणजे मग जर विरोधी उमेदवाराची परिस्थिती इतकी वीक होती तर आपल्याला या सगळ्या गोष्टी का कराव्या लागल्या? खडक्या वाक्याला म्हणतात हाडकाचा डोंगर लागलाय. जे गाव आहे तिथं हाडकाचा डोंगर लागलाय. कालची माझ्याकडे यादी आहे, लोणी बुद्रुक जे त्यांचं स्वतःचं गाव आहे त्या गावामध्ये माझ्याकडे यादी मी पुराव्यानिशी देऊ शकतो की कुठल्या कुठल्या वस्तींवरती कुठल्या कुठल्या भागातल्या लोकांसाठी जेवण आयोजित केलेले आहेत. स्वतःच्या गावामध्ये कॉर्नर मीटिंग घ्यायची वेळ ज्यांच्यावर येते त्यांनी विचार करायला पाहिजे की डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता कोणाची.
धन्यवाद सर.
काय मी मी एकटाच आहे. नाही, मी तर उलट सांगितलं का मतदान संपलं, राजकारण संपलं, राजकारण पण ते कसं दिसतंय तुमच्यात मी एकटाच आलोय परत याचा काही वेगळा मेसेज तयार व्हायचा
मग नाही तर काय, तुम्ही मायनस तिकडे काय?
काय
नाही नाही मला
त्यांना म्हणलं संपलं आता इलेक्शन संपलं, राजकारण संपलं, आपलं आपलं गावगाडा गावगाड्याच्या पद्धतीने चालला पाहिजे.
संपलं संपलं संपलं.
इलेक्शन मध्ये कोणाच्या मना दुखावल्या असतील एकामेकाचं सोडून द्यायचा विषय आता बोलण्यात चालण्यात. आता तो टेम्पो असतो त्यावेळेस तसं बोलणं भाग असतं, परिस्थिती तशी असते, तशी उत्तरं द्यावं लागत असत आहे ना.
दोन चार दिवसात. राजकारण करत महत्वाचं करावं पण लागतं.
कुस्ती ठेवायचं.
तुम्ही कोणा संग खेळता? तुम्ही कोणा संग खेळता?
आमची भेळून होईल दोघांची. आमची भेळून पहिल्यापासून दोन हजार पाच पासून भेळून.
सरपंच सरपंच
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.